पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राजकीय वातावरण चांगलेच तापले असून प्रभाग क्रमांक दहा मध्ये महाविकास आघाडीने आपली ताकद पणाला लावली आहे. नुकतीच या प्रभागातील गोपाळ भगत, प्रज्ञा दीपक पाटील, संतोष धनाजी जाधव, शीतल अंकुश माळवे या महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी सांगोला येथील आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार जयंत पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, काँग्रेस, मनसेच्या नेत्यांनी एकत्र येत भाजपसमोर तगडे आव्हान उभे केले आहे. जरी काही जागा धनाच्या जीवावर बिनविरोध केल्या असल्या तरी सत्तेत नक्कीच बदल होईल. सभेमध्ये पाणी पुरवठा, रस्त्यांची दुरवस्था आणि वाढीव मालमत्ता कराच्या मुद्द्यावरून सत्ताधारी भाजपवर शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार जयंत पाटील यांनी जोरदार टीका केली.
त्याला पण कुठली पूर्णत्वाला नेलं नाही. आणि जिथे तिथे नवीन एअरपोर्ट झाले, गोव्याला एअरपोर्ट झाला, ज्या दिवशी उद्घाटन झालं त्या दिवशी मनोहर पर्रीकरांचं नाव दिलं गेलेलं आहे. आणि म्हणून हे नाव त्यांनी दिलं गेलं, दिलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि म्हणून हे मी सांगतो, हे आमचंच पाप आहे. हात जोडून तुम्हाला सांगतो, हे जे म्हात्रे, रामशेठ, प्रशांत ठाकूर यांना कुणी मोठं केलं? शेका पक्षाने मोठं केलं. त्यांना कोणी केलं? आम्हीच त्यांना आमदार खासदार बनवले. आणि म्हणून शिरीष हसतोय, शिरीष हसतोय, खरी गोष्ट, तुला हसण्याचा अधिकार आहे, तुझा नातेवाईक पण आहे ना. आणि म्हणून मला वाटतं की उद्याच्या निवडणुकीमध्ये एवढा प्रतिसाद मग मुंबई पनवेल महापालिकेमध्ये आम्हाला मिळेल असं मला वाटलं नव्हतं. पण लोकांच्या मनामध्ये चीड आणि संताप आहे. विरोधकांचे उमेदवार विकत घेऊन या ठिकाणी लोकशाहीला काळीमा फासण्याची गोष्ट हे पैशाच्या आणि सत्तेच्या जोरावर त्यांना मस्ती आलेली आहे म्हणून करतात. त्यांना यांना खऱ्या अर्थानं राजकारण संपवलं पाहिजे म्हणून म्हणतात. वरचे भाषण ठाकरे बंधूंनी केलं, त्याच्यामध्ये राज ठाकरेंनी जो मुद्दा मांडला की संपत्ती कशी वाढली, संपत्ती कशी वाढली, तर दहा वर्षामध्ये अदानी सारखा एक उद्योगपती या देशामध्ये टाटा, बिर्ला, बरेचसे रिलायन्स वाले हे बरेचसे मोठे उद्योगपती झाले, त्यांनी त्यांचा स्वतःचा उद्योग.
कळंबोलीच्या प्रभागातील उमेदवारांचा प्रचार रॅलीच्या संदर्भात आज सभा ठेवण्यात आली, काय सांगाल या संदर्भात?
या ठिकाणी आज
शेतकरी कामगार पक्षाचा.
बाबासाहेब तुम आगे बढ़ो.
आज अर्धा तासापूर्वी या ठिकाणी मुख्यमंत्री येऊन गेले. मला अपेक्षा होती, मी मुद्दाम थोडा दुसऱ्या दोन मीटिंग घेऊन आलो. बाबा मुख्यमंत्री या ठिकाणी विमानतळाला आमच्या डी बी पाटलांचं नाव देतील असं जाहीर करतील, या ठिकाणच्या घरपट्टीचा प्रश्न मी सोडवीन असं इथे आश्वासित करतील अशी अपेक्षा होती. त्यांनी भ्रमनिराश केलेला आहे. त्यांना आज सत्तेची आणि पैशाची मस्ती आलेली आहे आणि त्यामुळे ते आज मतं सगळी खिशात आहेत, विकत घेऊ शकतो अशी त्यांना आज घमेंडीने ते काम करतायत. आणि म्हणून की कोणी विरोधी उमेदवारांना विकत घेण्याची प्रक्रिया या निवडणुकीमध्ये जी सुरू केलेली आहे ती महाराष्ट्राच्या या पुरोगामी महाराष्ट्राच्या राज्यामध्ये ही घृणास्पद आहे, नुसती नाही तर ती कमीपणा आणणारी आहे. आणि म्हणून या गोष्टीचा आज मुख्यमंत्री आले, बोलून गेले आणि काही न देऊन गेले, याच्यापेक्षा मी जास्त काही बोलत नाही.
बाई त्यांनी आन केलेलं आहे की पाचशे रुपयाच्या बॉन्ड पेपरवर तुम्ही जे ज्या पासष्ट टक्के कर माफ करू असं सांगितलेलं आहे, त्यावर कुठे कोणीच कागदावरती कोणी असं बनवून देऊ शकतं, तर कुठलीही जनता यावर भूल पडणार नाही असं तेव्हा आपण टीका केलेली आहे. काय सांगाल?
ते उद्याच्या सोळा तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा कळेल. आम्ही म्हणतो आमची मेजॉरिटी आली तर आम्ही ती करणार आहोत. आमची मेजॉरिटी येणार आहे म्हणून आम्ही बॉन्डवर लिहून दिलेलं आहे की या ठिकाणी ग्रामपंचायत चालवतो आम्ही, पण नगरपालिका चालवतो, ग्राम नगरपंचायत चालवतो आणि आम्हाला पण थोडा कायदा थोडासा मुख्यमंत्र्यांपेक्षा थोडासा कळलेला आहे. आणि कायदा जनतेच्या हिता करण्यासाठी विधिमंडळ आहे. विधिमंडळामध्ये जनतेच्या हितासाठी कायदे करणं आणि जे जुने कायदे नष्ट करण्याचे ही प्रक्रिया विधिमंडळ करत असतं आणि ते आम्ही केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटत नाहीये की थोडंफार कळतं आम्हाला. मुख्यमंत्री भेटल्यानंतर मी त्यांना विचारणार.
गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ले असा प्रकार त्या बाबतीत त्यांनी चालवलेला आहे. आत्ता मला वाटतं दोन तीन दिवसामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका घोषित होतील आणि February first week second week पर्यंत या निवडणुका संपून जातील. त्याच्यानंतर थेट लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत त्या विषयाला ही मंडळी दुर्लक्षित ठेवतील असा माझा कयास आहे. या ठिकाणी आपण बघतोय की बाळ्यामामांनी नऊ दहा खासदारांना बरोबर घेऊन संसदेबाहेर आंदोलन केलं. त्यावेळेस एक गोष्ट स्पष्ट झाली की महाराष्ट्राच्या विधिमंडळानं, विधानसभा विधान परिषदेनं एकमुखी ठराव करून सुद्धा ह्या विषय केंद्रीय कॅबिनेटच्या पुढे देखील आलेला नाही. आणि या साऱ्या कटकारस्थानामध्ये दुर्दैवानं आमचे आमदार, पनवेल उरणचे आमदार आणि इकडली भारतीय जनता पक्ष सहभागी आहे याचं दुःख होतं. उद्याच दिबा पाटील साहेबांचं शताब्दी वर्ष सुरू आणि त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री महोदय आज पनवेलला आलेले होते आणि त्यांनी या बाबतीत कोणतंही ठोस आश्वासन किंवा शब्द दिला नाही. अनु अनुल्लेखानच तो विषय त्यांनी बाजूला सारला. याच्यापेक्षा दुर्दैव असू शकत नाही असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे.
सातत्यानं नवी मुंबई विमानतळाला दिबांचं नाव द्या अशी मागणी होते, मात्र वावडं कुणाला आहे नेमकं दिबांचं नाव देण्यामागं?
उत्तर सरळ आहे, वावडं कुणाला असण्यापेक्षा या ठिकाणचे आमदार निष्क्रिय आहेत. आमदारांच्या बसचं हे काम नाहीये, ते त्या दृष्टीनं प्रयत्न करत नाहीयेत आणि म्हणून वावडं त्यांनाच असावं असं जनतेला आता संशय यायला लागलेला आहे.
आज इथं आलाय प्रचाराला, काय कसं वाटतंय वातावरण?
खूप चांगला प्रतिसाद महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना आहे आणि चांगल्या पद्धतीनं या भागामध्ये पूर्वीपासून शेतकरी कामगार पक्ष आणि पुरोगामी <clears throat> विचाराचे सर्व नेते मंडळींचं या ठिकाणी तो विचार रुजवण्यासाठी कष्ट घेतलेला आहे. आत्ताच बा बाळूशेठनी सांगितलं की दिबा पाटीलांनी सुद्धा या भागामध्ये आणि या भागाचा विकास होण्यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत काम केलेलं आहे. आणि पनवेल महानगरपालिकेमध्ये जी कोण गोरगरीब जनता राहते त्यांच्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजा अजून पूर्ण झालेल्या नाहीत आणि आपण या भागाकडे कुठंतरी तिसरी मुंबई म्हणून पाहिलं जातोय आणि त्या भागातल्या गोरगरीब जनतेला पाणी आहे, आरोग्य असेल, शिक्षण असेल याच्यापासून वंचित ठेवलं जात असेल तर निश्चितपणे पनवेल महानगरपालिकेवरती महाविकास आघाडीचा झेंडा फडकायला म्हणजे पंधरा सोळा तारीख उजडणार आहे.
तिथं शहाजी बापू इथं आले होते, सांगोला सांगतायत की भाजपला मतदान करू नका, इथं सांगतायत भाजपला मतदान करा. कसं बघताय भूमिकेकडे?
काय ते बापूंना स्टार प्रचारक केलं होतं आणि बापूंनी एक सभा इथे घेतली आणि ज्यावेळेस चुकीचं काहीतरी बोललं जातंय असं त्यांच्या नेते मंडळींना जाणवलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं आता तुम्ही आपापला तालुका बघा, इकडं प्रचार करण्याची आपली आवश्यकता नाही. त्याच्यानंतर मला वाटत नाही दुसऱ्या कुठल्या सभेमध्ये बापू भाषण करताना दिसले असतील. याच्यावरून जनतेलाही कळतंय आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनाही कळतंय की काय घडतंय आणि काय घडलं पाहिजे. पण या भागामध्ये सांगोला तालुक्यातला स्वाभिमानी वर्ग राहतोय आणि निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं त्या स्वाभिमानी वर्गाने माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यावरती विश्वास ठेवून पंचवीस हजार मताचं मताधिक्य देऊन मला निवडून दिलंय आणि त्या पक्षाच्या लोकप्रतिनिधीला निवडून दिलं जात असताना त्या पक्षाचा कुठेतरी अवमान केला जातोय. हा अवमान सांगोलकरांचा सुद्धा आहे आणि या भागातला सांगोलकर मतदार माता भगिनी निश्चितपणे त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
शेकापही सांगोल्याची पनवेलची अस्मिता आहे, मात्र इथले काही शेकापचे निष्ठावंत तुमचे कार्यकर्ते सुद्धा या निवडणुकीमध्ये भाजपनं गळाला लावले. कसं बघताय या सगळ्याकडे? बिनविरोध झालेत काय झालं?
मगाशी भाषणामध्ये बाळूशेठनी सांगितलं की हा भाग विशेष करून कळंबोली कामोठा या भागामध्ये गोरगरीब जनता राहते आणि हा भाग हा निष्ठावंतांचा भाग म्हणून समजला जातोय. तर येणाऱ्या पंधरा तारखेला भरघोस असं मतदान महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पडेल आणि सोळा तारखेला गुलालात दिसतील.
पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतर्फे आज भव्य प्रचार सभा आयोजित करण्यात आली होती. नक्की काय नागरिकांना आवाहन केलं, काय सांगाल?
आज प्रभाग क्रमांक सात, आठ, नऊ, दहा कळंबोली विभाग या विभागात प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारासाठी आज या ठिकाणी सांगोल्याचे शेतकरी कामगार पक्षाचे आमदार भाई बाबासाहेब देशमुख, भाई जयंत पाटील, मा माजी आमदार शिवसेनेचे बालमाने सर्वजण उपस्थित राहून या ठिकाणी लोकांना आवाहन करण्यात आलं आहे की आघाडीच्या उमेदवारांना मतदान करा. आज भव्य अशी रॅली आम्ही या ठिकाणी आयोजित केली होती. अतिशय चांगला प्रतिसाद कळंबोलीतील नागरिकांचा या ठिकाणी आम्हाला मिळत आहे आणि मी त्यांना आवाहन करीन जनतेला की येत्या पंधरा तारखेला आमच्या शिट्टी शिट्टीला मतदान करून आम्हाला प्रचंड मताने निवडून द्या अशी विनंती मी कळंबोली वासियांना या ठिकाणी करत आहे.
प्रचाराला अवघे काही तासच शिल्लक राहिलेले आहेत. उद्याचा दिवस प्रचाराचा शेवटचा असणार आहे, तर कशा प्रकारे नियोजन केलेलं आहे?
आम्ही आतापर्यंत जवळजवळ पंच्याण्णव टक्के लोकांच्या घरापर्यंत मी माझ्या सोबत असलेल्या चारही उमेदवार आम्ही घरापर्यंत लोकांच्या पोच पोहोचलो आहोत आणि घरापर्यंत पोहोचून त्यांना विनंती केली आहे. नक्कीच आम्हाला चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे.
शेकाप आघाडीचे किती मतदार निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
आघाडीचे सर्व सर्व सोळा उमेदवार कळंबोलीतील निवडून येतील अशी माझी पूर्ण खात्री आहे.